श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, धनप्राप्तीचा उपाय व स्वामींचा तारक मंत्र याविषयी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून माहिती घेणार आहोत. तर कृपया आपल्याला विनंती आहे, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यास धनलाभ होतो. चांगली आर्थिक स्थिती राखण्यासाठी कोणत्याही कामासाठी बाहेर जाण्यापूर्वी केशर किंवा हळद कपाळावर लावा. आपल्याला अनेक अडचणी येत असतात. दुःख, भीती, चिंता, काळजी, नकारात्मकता नेहमी आपल्याला चिकटून असते. काही काही वेळा अडचणीचे लवकर निरसन होत नाही. अशा वेळी सकारात्मक व्हावे, नामस्मरणाची शक्ती अनुभवावी. श्री स्वामी समर्थांचा जप आणि सेवा केल्याने लाभ मिळतात. प्रत्येक सेवेकऱ्याला आपला एक अनुभव आलेला असतो. तर आपल्या अनेक अडचणी लवकर दूर व्हाव्या याकरिता हे उपाय करून पहा. त्यामध्ये श्रीसूक्त पठण. दररोज घरात श्रीसूक्त पठण केले असता त्या घरात धनधान्याची कमतरता भासत नाही. लाल रंगाच्या रिबीनमध्ये तांब्याचे एक नाणे मुख्य प्रवेशद्वारावर बांधल्यास घरात सुखशांती व धनाची वाढ होते. प्रत्येक गुरुवारी तुळशीला दूध अर्पण केल्यानंतर देखील धनलाभ होतो. नोकरी व्यवसायातील अडचणीसाठी श्री गुरुचरित्राचा दहावा अध्याय दररोज वाचावा. कोर्ट कचेरी यांचा फेरा बऱ्याच वेळेला त्रासदायक यातना काहींना देत असतो. अशावेळी श्री नवनाथ ग्रंथाचा तिसरा व श्री गुरुचरित्राचा चौदावा अध्याय रोज दोन वेळेस वाचावा. ज्या घरात एक तरी भक्तिवान व नामस्मरण करणारी व्यक्ती असते त्या घरातील सर्व कुटुंबीय केवळ त्यांच्यामुळे तरुण जातात व ती व्यक्ती गेली की वास्तुदोष किंवा इतर अडचणीमुळे होणारे त्रास घरामध्ये वाढायला सुरुवात होतात आणि कुटुंबास सतत संकटांना सामोरे जावे लागते. शक्य असल्यास श्री स्वामी समर्थाचा जप किंवा तारक मंत्र नियमित आपण घरामध्ये बोलला पाहिजे किंवा रेकॉर्डिंग सुरू ठेवा. स्वयंपाक करतेवेळी किंवा इतर महत्त्वाच्या कामावेळी सतत नामस्मरण करावे. मनुष्य आचार करण्याच्या आधी उच्चार करतो, उच्चार करण्याच्या आधी विचार करतो, म्हणून तो मानवी प्रगतीस खरा कारणीभूत होतो. विचार हा सुविचार होण्याला ध्यान चिंतनाची फार आवश्यकता असते. म्हणून ध्यानधारणा, मनन चिंतन याला फारच महत्त्व आहे.
अनेक वेळा कामाचा ताण वाढल्यामुळे किंवा इतर अडीअडचणीमुळे रात्री शांत झोप लागत नाही. अशा वेळी आपल्या इष्टदेवतेचे किंवा श्री स्वामी समर्थाचे नामस्मरण करावे. यासोबतच ज्ञानेश्वरी या ग्रंथातील बाराव्या अध्यायातील पहिल्या सोळा ओवी वाचाव्या. शांत झोप आपल्याला लागेल. तारक मंत्र आपण वाचला पाहिजे. तो तारक मंत्र असा आहे: निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना, प्रचंड स्वामी बळ पाठीशी नित्य आहे रे मना. अतर्क्य अवधूत हे स्मरणगामी, अशक्य हि शक्य करतील स्वामी. जिथे स्वामी चरण तिथे न्यून काय, स्वये भक्त प्रारब्ध घडवी ही माय.